Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या वर्तमान काळाची काही वाक्य इथे बघणार आहोत, म्हणजे simple present tense. मराठीची वाक्य आहे जी आपण इंग्रजीमध्ये करणार आहोत. आता या वाक्यामध्ये शक्यतो बघा, जे जे वाक्य इथे मी लिहिलेलं आहे त्या वाक्यामध्ये काही ऑर्डर दिलेले आहेत, म्हणजे मी येईपर्यंत थांब, पुन्हा प्रयत्न कर, प्रत्येक वाक्यामध्ये ते ऑर्डर दिलेले आहेत. आता अशी जी वाक्य असतात ती मराठीची वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण कशा पद्धतीने करणार? आता इथे बघा, मी येईपर्यंत थांब हे जे वाक्य आहे या वाक्यामध्ये आपल्याला अगोदर काय लिहायचं आहे? थांब. थांब म्हणजे काय? या वाक्यातील क क्रियापद आहे थांब. येईपर्यंत थांब असं म्हटलेलं आहे, तर त्यासाठी आपण लिहिणार आहोत वेट, म्हणजे माझी वाट बघ. वेट म्हणजे काय? वाट बघणे. येईपर्यंत थांबणे. वेट टिल, टिल म्हणजे काय? येईपर्यंत. वेट टिल I come. ठीक आहे, वेट टिल I come. थांब, वेट म्हणजे थांब, टिल पर्यंत, I come मी येईपर्यंत थांब. लक्षात आलंय? पुढचं वाक्य बघा, पुन्हा प्रयत्न कर. आता हे जे वाक्य आहे पुन्हा प्रयत्न कर, हे वाक्य हे कसं लिहिणार आपण? पुन्हा प्रयत्न करणे. प्रयत्न कर म्हणजे काय? ट्राय. पुन्हा म्हणजे again, A G A I N, try again. ठीक आहे. त्याला वर आण, हे वाक्य कसं लिहिणार आपण? आणणे म्हणजे काय? Bring, B R I N G, bring him, त्याला, हिम अप. जरा लवकर जा, जरा लवकर जा कसं लिहिणार आपण हे वाक्य? जाणे म्हणजे काय? Go, go a bit faster, bit faster. ठीक आहे, जरा लवकर जा. जाणे म्हणजे गो अ बिट फास्टर, जरा लवकर म्हणजे फास्टर. ठीक आहे. पुढचं वाक्य बघा, सांभाळून गाडी चालव. हे वाक्य आपण कसं लिहिणार? राईड. गाडी चालवणे म्हणजे काय? Ride, R I D E, ride carefully, C A R E F U double L Y, carefully. त्यानंतरचं पुढचं वाक्य आहे, हे सगळं घेऊन जा. घेऊन जाणे म्हणजे काय? सगळं घेऊन जाणे म्हणजे carry, C A double R Y, carry all these.
Carry all these. आणि लास्ट आहे बघा, माझ्यासाठी प्रयत्न, सॉरी माझ्यासाठी प्रार्थना कर. प्रार्थना करणे म्हणजे काय? Pray, P R A Y, pray for me, for me. लक्षात आले? अशा पद्धतीने ही साध्या वर्तमान काळाचीच वाक्य आहे, पण ही वाक्य ऑर्डर दिलेली वाक्य आहे, म्हणजे ऑर्डर दिलेली आहेत. हे अशी वाक्य मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपल्याला क्रियापद हे अगोदर सुरुवातीला लिहायचं आहे आणि क्रियापदानंतर आपल्याला इथे कर्ता लिहायचं आहे. आपण मागे जी वाक्य बघितले आहेत त्यामध्ये त्या वाक्यामध्ये आपण कर्ता सुरुवातीला लिहिला होता, त्यानंतर क्रियापद घेतलेलं होतं. पण ज्यावेळेस वाक्यामध्ये ऑर्डर दिलेली असते त्यावेळेस वाक्य वाक्याची सुरुवात ही क्रियापदाने होते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आज साध्या वर्तमान काळाची काही वाक्य बघितलेली आहेत. I hope ती तुम्हाला नक्की समजली असतील. हा व्हिडिओ जर समजला, आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.